शेतकरी बंधू नमस्कार. ज्या पद्धतीने नागरिकांना आधार कार्ड मिळालेले आहे, अगदी त्याच पद्धतीने आता शेतकऱ्यांना सुद्धा शेतीसाठी असलेले स्वतंत्र Digital ID card मिळणार आहे. ॲग्रीस्टॅक या केंद्र शासनाच्या उपक्रमाअंतर्गत हे ओळखपत्र म्हणजेच farmer ID card शेतकरी बांधवांना दिलं जाणार आहे. शेतकऱ्यांची संपूर्ण माहिती एकत्रित करणे हा या योजनेचा उद्देश आहे. सगळे माहिती एकत्र असल्यामुळे भविष्यामध्ये विविध कागदपत्र देण्याची गरज भासणार नाही. शेतकऱ्यांना आधार कार्डप्रमाणे स्वतंत्र नोंदणी क्रमांक असलेले डिजिटल ओळखपत्र देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय केंद्र शासनाने घेतलेला आहे. या उपक्रमाअंतर्गत देशातील 11 कोटी शेतकऱ्यांना तीन टप्प्यामध्ये farmer ID card देण्यात येणार आहे. सप्टेंबर महिन्यापासून शेतकऱ्यांना farmer ID card देण्यास सुरुवात झालेली असून आतापर्यंत राज्यातील केवळ 45,226 शेतकऱ्यांना डिजिटल ओळख मिळालेली आहे. केंद्र सरकारने राज्यातील प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा लाभ घेणाऱ्या 1,19,11,984 शेतकऱ्यांचे farmer ID 28 February 2025पर्यंत उद्दिष्ट पूर्ण करण्याचे आवाहन प्रशासनासमोर देण्यात आलेले आहे. चला तर आता जाणून घेऊयात ऑनलाईन पद्धतीने ही शेतकरी नोंदणी कशी करावी, farmer ID card download कसं करावं.
कॉम्प्युटरमधील ब्राउझर ओपन करा. ब्राउझरच्या सर्च बारमध्ये https://mhfr.agristack.gov.in/farmer-registry-mh/#/ हा वेब ॲड्रेस सर्च करा. अशा प्रकारचे हे पोर्टल तुमच्या कॉम्प्युटरच्या स्क्रीनवर दिसेल. एक बाब या ठिकाणी लक्षात घ्या की तुम्ही जर शेतकरी असाल तर तुमची फार्मर IDसाठी स्वतः नोंदणी करू शकता. तसा पर्याय देखील या ठिकाणी देण्यात आलेला आहे, परंतु सध्या हा पर्याय सुरू नसल्याने सध्या तरी CSCद्वारे तुम्ही लॉग इन करून
नोंदणी करता येते. लॉग इन विथ CSC या पर्यायावरती क्लिक करून CSCद्वारे लॉग इन करा.
आता शेतकऱ्यांची नोंदणी करण्यास सुरुवात करा. OTP या पर्यायाला सिलेक्ट करून शेतकऱ्याचा आधार नंबर टाका. जसे तुम्ही आधार नंबर टाईप कराल, त्यावेळी आधारला लिंक असलेल्या मोबाईलवर एक OTP जाईल, तो दिलेल्या चौकटीत टाका आणि व्हेरीफाय या बटनावरती क्लिक करा. आता तुमचे आधार व्हेरीफाय झाले असून मोबाईल नंबर आता व्हेरीफाय करायचा आहे. कॉन्टॅक्ट डिटेलमध्ये तुमचा मोबाईल नंबर टाईप करा, त्यावर आलेला OTP टाका, व्हेरीफाय करा. तुमच्याकडे ईमेल ID असेल तर टाका, नसेल तर सोडून द्या. ईमेलवर OTPसाठी सध्या प्रॉब्लेम येत आहे, त्यामुळे ईमेल न टाकलेला बरा, म्हणून मी या ठिकाणी ईमेलचा पर्याय रिकामा ठेवत आहे. शेतकऱ्याच्या आधार संदर्भातील सर्व तपशील या ठिकाणी तुम्हाला दिसेल. यामध्ये शेतकऱ्याचे नाव, जन्मतारीख, वय, फार्मर डिटेल एक्सटेंडेड या पर्यायामध्ये नो हा पर्याय निवडा. जर काही बिझनेस असेल तर येस हा पर्याय तुम्ही निवडू शकता. लँड होल्डर डिटेल्स या पर्यायामध्ये ओनर हा पर्याय निवडा. ऑक्युपेशन डिटेल या पर्यायाखाली दिलेले दोन्ही बॉक्स टिक असतील. फेच लँड डिटेल या पर्यायावरती क्लिक करा. जिल्हा, तालुका आणि गाव निवडा. सर्वे नंबर टाका आणि सबमिट करा.
या ठिकाणी जर तुमचे डिटेल्स आले नाही तर "My name is not there in the list of owners" या पर्यायावरती क्लिक करा. वरती नमूद केलेल्या गट नंबरमधील सर्व शेतकऱ्यांची नावे या ठिकाणी तुम्हाला दिसतील. तुमच्या नावासमोर दिसत असलेल्या चौकटीत टिक करा. लँड टाईपमध्ये ॲग्रिकल्चर हा पर्याय निवडा. लँड होल्डर डिटेलमध्ये आयडेंटिफायर टाईपमध्ये तुमच्या वडिलांचे, पतीचे नाव निवडण्यासाठी सन ऑफ किंवा वाईफ ऑफ हा पर्याय निवडा. आयडेंटिफायर नेममध्ये तुमच्या वडिलांचे किंवा पतीचे नाव टाईप करा. ॲड लँड डिटेल या पर्यायावरती क्लिक करा. आता व्हेरीफाय ऑल लँड डिटेल्स या पर्यायावरती क्लिक करा. डिपार्टमेंट अप्रुव्हल या पर्यायाखाली असलेल्या रेव्हेन्यू या पर्यायावरती क्लिक करा. 1, 2, 3 तिन्ही चौकटी टिक करा आणि सेव्ह या पर्यायावरती क्लिक करा. जसे तुम्ही सेव्ह या पर्यायावरती क्लिक कराल त्यावेळी फार्मर कन्सेंट ई साईनसाठी OTP हा पर्याय निवडा. प्रोसीड टू ई साईन या पर्यायावरती क्लिक करा. शेतकऱ्यांचा आधार नंबर टाईप करून गेट OTP या पर्यायावरती क्लिक करा. मोबाईलवर आलेला OTP दिलेल्या चौकटीत टाकून सबमिट या बटनावरती क्लिक करा. Registration successful. अशा पद्धतीने शेतकऱ्यांची नोंदणी यशस्वी झाली आहे. शेतकऱ्याच्या मोबाईल नंबरवर देखील या संदर्भात संदेश येतो. या ठिकाणी एक रेफरन्स नंबर तुम्हाला दिसेल, तो सेव्ह करून घ्या. आता PDF download करून घ्या. आता ही झाली नोंदणीची पद्धत. तुमचा अर्ज अजून पेंडिंग या अवस्थेत आहे, तो मंजूर झाला आहे किंवा नाही हे जाणून घेण्यासाठी परत एकदा वेबसाईटवर या. चेक एनरॉलमेंट स्टेटस या पर्यायावरती क्लिक करा. आता तुम्ही जी पावती डाउनलोड केली आहे त्यावरती सुरुवातीलाच एक एनरॉलमेंट नंबर दिलेला असतो. तो नंबर टाकून शेतकऱ्याच्या अर्जाची नोंदणीची स्थिती तपासता येते. शेतकऱ्यांचा आधार नंबर टाकून सुद्धा स्टेटस चेक करता येते. धन्यवाद.